नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarnache jagमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय चिकन बटाटे वडे. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये मी घालते जिरं आणि थोडंसं राई. आता हे व्यवस्थित आपल्याला जेव्हा जिरं आणि राई भाजून जाईल, गरम होतील व्यवस्थित, त्यावेळेला आपण आता यामध्ये घालणार आहोत कढीपत्त्याची दोन तीन पानं आणि त्यानंतर घालणार आहोत कांदा. अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने चिकन वडे बनवू शकता आणि खायला तर एकदम मस्त अप्रतिम लागतात. तर नक्कीच बनवून बघा. आता आपण बघा कांदा घातलेला आहे यामध्ये आणि याला व्यवस्थित लाल होऊन द्यायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, कोणी बनवू शकतो आणि चवीला तर एकदम भन्नाट लागते. काहीतरी नवीन आहे आणि काहीतरी वेगळं आहे, तर नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हालाही आवडतील. आता बघा हे व्यवस्थित कांदा लाल झालेला आहे. आता यामध्ये घालते मी एक चमचा आलं लसूणची पेस्ट आणि याला सगळ्याला व्यवस्थित परतून घेते. आपल्याला कांदा आणि लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर थोडेसे बेसिक मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला मी घालते अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि त्यानंतर हे सर्व व्यवस्थित आता आपल्याला मिश्रण मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने चिकन वडे बनवू शकतो आणि त्याला वेळसुद्धा लागत नाही. एकदम सोपी रेसिपी आहे. आता तिखटासाठी मी यामध्ये चिली फ्लेक्स यूज केलेला आहे. तुम्ही हवं तर आलं लसूणची पेस्टमध्ये मिरचीची पेस्ट बनवून टाकू शकता किंवा हिरवी मिरची वापरू शकता. तुम्ही चिली फ्लेक्स वापरलेला आहे. आता यामध्ये मी उकडलेले बटाटे मॅश करून ठेवले होते, ते यामध्ये घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण बटाटे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी आणि बटाटा व्यवस्थित मिक्स होईल. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी घालते आहे चिकन. चिकनसुद्धा मी पहिल्यांदा बॉईल करून ठेवलेलं आहे आणि असं बारीक बारीक करून घेतलेलं आहे हाताने. अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे सर्व आणि चिकन आणि बटाटा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघा किती सोपी रेसिपी आहे, कुणीही बनवू शकतं, सहज सोपी होणारी रेसिपी आहे एकदम. आता यांना व्यवस्थित मिक्स करायचं, सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये कोणतंही झंझट नाही, मग काहीच नाही आहे, एकदम फटफट होते, असं जास्त वेळसुद्धा लागत नाही. हे बघा आता आपली भाजी व्यवस्थित झालेली आहे, पण आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि त्यानंतर कोथिंबीर. सर्व परत एकजीव करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ व्यवस्थित पूर्ण मिश्रणाला लागून जाईल. हे बघा किती सोपी रेसिपी आहे. आणि अशा प्रकारे आपल्याकडे बटाट्याच्या भाजीच्या अजून दोन तीन रेसिपी अवेलेबल आहेत आपल्या चॅनलवर, तर नक्कीच तुम्ही बघा. आणि नुसते बटाटे वड्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर नक्कीच तुम्ही एकदा बघून घ्या, तुम्हालाही आवडेल. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत चला आपण आता तळण्यासाठी पीठ बनवूया. तर त्यासाठी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि थोडासा ओवा घालते याच्यामध्ये, कारण बेसन आहे ना, म्हणूनसाठी पचायला हलकं पडावं म्हणून आपण यामध्ये ओवा घालायचा आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण बेसन ऑलरेडी पातळ असतं. हे बघा आता अशा प्रकारे आपल्याला बॅटर बनवायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा बॅटर एकदम तयार आहे. तर चला आता आपण वडे बनवूयात. मिश्रण अगदी थंड झालेलं आहे, याच्यात मी वडे बनवते. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. तर मी अशा प्रकारे याचे वडे व्यवस्थित बनवून घेते. जास्त मोठे नाही, जास्त छोटेसुद्धा नाहीत आणि असे थोडेसे राऊंड करून चपटे करून घेते. अशा प्रकारे आपण बटाटे वडे एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकतो. हे बघा असे बनवून घेते मी सगळे. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही गोल शेपमध्ये बनवू शकता किंवा बॉल्स बनवू शकता किंवा यामध्ये चीजसुद्धा ॲड करू शकता. चीजने पण याची टेस्ट एकदम मस्त येईल. मी साधेच बनवत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व बटाटे वडे बनवून घेते. हे बघा दिसतात ना एकदम यमी. तर सर्व आता बनवून झालेले आहेत. आता आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. तर फ्राय करण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलाचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. जेव्हा आपण यामध्ये वडे टाकणार त्यावेळेला हाय ठेवायचा आहे फ्लेम आणि नंतर मग आपल्याला थोडासा मीडियममध्ये करायचा आहे. बघा आता मी बॅटरमध्ये वडे बुडवून घेते आणि यांना तेलामध्ये सोडून घेते. अशा प्रकारे आपल्याला सर्व बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून यांची चव मस्त भन्नाट येईल. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि मार्केटपेक्षा घरच्या घरीच एकदम मस्त होतात. तर हे बघा आता मी तिन्ही वडे यामध्ये घातलेले आहेत. आता यांना व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचे आहेत आणि त्यांना जास्त काही करायची गरज नाही, ते आपले आपच वरती फ्राय होऊन येतात. हे बघा अशा प्रकारे बघा आपोआपच वरती येतात. मग आपल्याला याला पलटी करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता आपण यांना पलटी करून घेऊयात. हे बघा किती मस्त टम फुगलेले आहेत. सोडा तुम्ही घातला नाही घातला तरी चालेल, तरी बटाटे वडे मस्त होतात. तर अशा प्रकारे बघा आपल्याला यांना आलटून पालटून दोन्ही बाजून व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, प्लीज तुम्ही ट्राय करा आणि कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून कळवा. हे बघा आता मी यांना काढून घेतलेलं आहे. आता अजून एक बॅच फ्राय करून घेते, जेणेकरून आपल्याला सर्व बटाटे वडे फ्राय करून होतील. हे बघा, आता दुसरी बॅच मी यामध्ये घालते आहे आणि तीसुद्धा अशीच फ्राय करून घेते आहे, जेणेकरून बटाटे वड्यांचा सुद्धा आपल्याला एकसाथ आणि चिकनचा सुद्धा एकसाथ आस्वाद घेता येतील. एवढे मस्त यम्मी टेस्टी रेसिपी आहे, तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, आता मी दुसरी बॅचसुद्धा यामध्ये घातलेली आहे. यांनासुद्धा आपल्याला पलटून दोन्ही बाजूने दोन दोन मिनटं फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम मस्त फुगतात आणि मस्त टेस्टी लागतात आणि सोडा घातल्यामुळे तर अजून फुगतात. सोडा घातला नाही घातला तरी पण हरकत नाही, कारण बिना सोड्याचे सुद्धा मस्त होतात. हे बघा, आता कसे मस्त हे पण भाजले गेलेले आहेत. आता यांना मी पलटून घेते आणि दोन्ही बाजूने थोडंसं दोन दोन मिनटं शेकून घेते. जास्त शेकायची गरज नाही आहे. तुम्ही यांना पावासोबत खाऊ शकता किंवा असेच खाऊ शकता. चहाबरोबर सुद्धा असेच खाल्ले तरीही चालतील, एवढे मस्त यमी लागतात. तर हे बघा, आता यांनासुद्धा मी काढून घेते. आपले बटाटे वडे एकदम रेडी झालेले आहेत. तर यांनासुद्धा मी काढून घेते. यांचं सर्व तेल व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले बटाटे वडे तयार झालेले आहेत. तर बघा, दिसतात ना एकदम यम्मी डिलिशियस टेस्टी आणि दिसायलासुद्धा मस्त लागतात, तेवढेच चवीलासुद्धा उत्तम आणि अप्रतिम लागतात. हे बघा, आता केवढी सोपी रेसिपी आहे. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा कशा प्रकारे एकदम मस्त आतपर्यंत शिजले गेलेले आहेत आणि चिकनची फिलिंग असल्यामुळे ते मस्तच लागतात. हे बघा किती मस्त दिसत आहेत, एकदम यम्मी. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.